हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी, नामाचा
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, letsup संगे सजली आषाढी वारी.
माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी. या भिवरेचा तीर बघा तुम्ही कसा वैष्णवानी दुमदुमून गेलेला आहे, फुलून गेलेला आहे.
महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त लेट्सअप वर. मगरपट्टा सिटी ग्रुप प्रस्तुत letsup अभंगवारीमध्ये.
पंढरपूरच्या वारीला सुरुवात झालेली आहे. आळंदीतील मुक्काम संपून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी, तुकोबाराय यांची देहूतून पालखीचं प्रस्थान झालेलं आहे आणि पंढरीच्या दिशेने लाखो वारकरी निघालेले आहेत. त्यांच्या स्वागतासाठी मोठमोठ्या रांगोळी काढल्या जात आहेत. आळंदी ते पंढरपूर आणि देहू ते पंढरपूर पर्यंत ज्या मोठ्या रांगोळी आपल्याला पाहायला मिळत आहेत त्या रांगोळी नेमक्या कोण काढतं याचाच आम्ही शोध घेतला. तर एक पूजा नावाची ताई आहे, ती देहू ते पंढरपूर पर्यंत ह्या रांगोळ्या काढते. तिच्या रांगोळ्या आणि तिचा तिथेच आपण त्याच्याशी बोल. पूजा ताई, तुम्ही पुढे या. तुम्ही या रांगोळी कुठपासून तो कुठपर्यंत काढताय? आम्हाला माहिती भेटली की तुम्ही देहू ते पंढरपूर पर्यंत ही रांगोळी काढतायत.
हो, मी देहू ते पंढरपूर या संपूर्ण मार्गावर रांगोळीतून समाज प्रबोधन करण्याचं काम करणार आहे आणि ज्या ठिकाणी आपली पालखीचं आगमन होईल त्या ठिकाणी असं रस्ता सुशोभित करण्याचं कार्य मी करणार.
फार घामाघूम झालेले आहेत तुम्ही. अं, तुम्ही आता कुठपासून तो कुठपर्यंत आता हा तुमचा रांगोळीचा सुरू असणार आहे?
माझा प्रवास देहूपासून सुरू झाला आहे आणि तो पंढरपूरमध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी समाप्त होईल.
बरं, ह्या किती रांगोळीच्या म्हणजे तुम्ही किती हे रंग घेऊन चालले सोबत?
साधारण चार साडेचार टन रांगोळी माझ्या बरोबर आहे.
चार ते साडेचार टन रांगोळी.
हो, संपूर्ण मार्गावर रांगोळ्या काढायच्या, त्याच्यामुळे तेवढ्या रांगोळी लागणार.
तुम्हाला कोण मदत करतं याच्यासाठी?
मला याच्यासाठी बॉर्डरलेस पॅन्थर्स हा ग्रुप आहे आमच्या जुन्नर तालुक्याचा, तो एक, त्याच्यानंतर समस्त ग्रामस्थ धोलवड आणि जुन्नर तालुका मित्रमंडळ पुणे हे संपूर्ण मला मदत करतात.
तुम्हाला चार ते साडेचार टन रांगोळी काढायच्या आहेत पंढरपूर पर्यंत. हा संकल्प कधी केला आणि का वाटलं तुम्हाला की आपण हे केलं पाहिजे?
हा संकल्प खरं तर मी बरेच वर्ष झाले करत होते, पण याला खरं तर मला पाठिंबा दिला पॅन्थरलेस ग्रुप ग्रुपच्या सदस्यांनी, त्याच्यामध्ये नवनाथ नाना नलावडे, देविदास तांबे, त्याचबरोबर सुकाळे सर, आपले डोमसे सर आणि नाना कुलवडे, अण्णा कुलवडे सर.
पण तुम्हाला हे का सुचलं, का असं रांगोळी काढाव्याशा वाटलं?
म्हणजे मला तसं वारीची पहिल्यापासूनच आमचं वार वारकरी घराणं आहे. माझे आजोबा जायचे, त्यांच्यानंतर कधी गेले नाही, तर इच्छा होती. तर मग जाता जाता आपण काय करायचं, तर मग ठरवलं की रांगोळ्या काढत जाऊ आणि त्याचबरोबर समाज प्रबोधनाच्या पण मी रांगोळ्या काढते. ज्या ठिकाणी पाल पालखीचा मुक्काम असतो किंवा जरासा वेळ लागणार असतो त्या ठिकाणी मी मोठमोठ्या समाज प्रबोधन पण रांगोळ्या पण काढते.
पूजा नेमकी कुठची आहे आणि पूजा काय करते, व्यवसाय काय करते, नोकरी काय करते?
नोकरी काय नाही, मी स- एका शेतकरी कुटुंबातली एका शेतकऱ्याची बायको आहे. आम्ही शेती करतो, गाया सांभाळतो आणि त्याचबरोबर हे माझं पहिलं वर्ष आहे वारी करायचं. मी जुन्नर तालुक्यातील धोलवड या छोट्याशा गावातून आलेले आहे. अ, संत तुकाराम महाराज यांचे गुरु श्री चैतन्य महाराज हे ओतूरचे अ, ओतूरचे आहेत आणि त्यांनीच रामकृष्ण हरी हा मंत्र तुकाराम महाराजांना दिला, जो आज संपूर्ण वारकरी संप्रदायाची शान आहे.
नक्कीच, तर आपण पाहिलं की वारकरी संप्रदायाची श्रीमंती किती मोठी आहे. पहा, असे जी मंडळी आहे, साडेचार टन पूजा ताई ही रांगोळी काढत जाणार आहे देहूपासून ते पंढरपूर पर्यंत आणि तिला ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांची सुद्धा त्यांनी नाव घेतलेले आहेत. अशाच काही वारीतील बारका बारीक सारीक गोष्टी असतील त्या तुमच्यापर्यंत दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतच राहू. या व्हिडिओमध्ये आपण थांबतोय. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pune.